हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
अ, नेवासा नगरपंचायतची निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. अ, तर तुमचा प्रभाग नंबर किती?
आज नेवासा प्रभाग क्रमांक माझा दहा आहे.
हं. तर कोण उमेदवार आहे तुमच्या प्रभागात? उमेदवार कोण आहेत?
माझ्या विरोधात अनेक चेहरे आहे, तीन चार चेहरे आहे, दोन तीन पक्षाकडून आहे, एक अपक्ष आहे, मी अपक्ष.
तुमचा उमेदवार कोण आहे?
माझा उमेदवार माझी स्वतः माझी आई आहे,
हा, काय नाव आहे त्यांचं?
मनियार शेख खुर्शीद इसाक.
तर अ, तुम्ही तुमच्या अ, जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये अ, काय विजन घेऊन लोकांकडे जाणार आहे की किंवा प्रभागात काय तुम्ही विकास कामं करणार आहेत?
विजन असा असन, आता माझ्या प्रभागात फार समस्या आहे.
काय समस्या आहे
समस्या असे आहे का जागे जागे कचऱ्याचा ढीग आणि चेंबर फुटलेले आहे. आणि मी ज्या गल्लीत राहतो, जुनी कोर्ट गल्ली, त्या विभागात आजपर्यंत कुणीही काम केलेलं नाही. सारे नगरसेवक जेवढे झालेले आहे त्यांनी दुर्लक्ष केलं. ठराविक ठिकाणी काम करायचं, ठराविक समाजाचं काम करायचा.
तुमच्या प्रभागात? तुमच्या प्रभागात रोज नित्य नियमानं तुम्ही पाण्याचा कर भरता, घरपट्टी भरता, नळपट्टी भरता, पाणी रोज येतं का?
हो, पाणीची आज एवढी मोठी समस्या नेवासकरांना आहे का पंधरा दिवस ते वीस दिवस पाणी येत नाही.
तुम
कधी मोटरीचा फॉल्ट, कधी पाईपलाईन फुटणे, असे अनेक प्रकार आहे. एक जुनी टाकी आहे, ती बी आता ढिसूळ झालेली आहे. कलेक्टरचा आदेश आहे का ती पाडून नवीन व्हावी.
आता प्रभागामध्ये तुमच्या आता आम्ही नेवाशात बघितलं की अनेक लोकांच्या लाडक्या बहीण योजनेचे केवायसीचे प्रॉब्लेम आहेत.
हो हो
कित्येक अ, महिला ज्या आहेत, जे डोलचे प्रश्न जे आहेत, संजय गांधी निराधार योजना असेल, वृद्धाश्रम योजना असतील, या योजनांचा तुटवडा आणि त्या ठिकाणी ड्रेनेजची समस्याही मोठी नेवासा शहरात आणि तो तुमच्याही प्रभागात आहे, त्याविषयी तुम्ही काय करणार आहात?
आता नवीन ड्रेनेज म्हणजे पूर्ण नवीनच करावं लागेल ती ड्रेनेज. ज्यावेळेस ही नगरपंचायत निवडणूक होईल त्यावेळेस ही पूर्ण ड्रेनेजचं नवीन काम करावं लागेल. कुठं पाईप खाली, कुठं मोठे, याप्रमाणे ते ड्रेनेजचं पूर्ण बट्टेबट झालेलं आहे, एकदम ढिसूर झालेले आहे. त्याच्यात गाडी फसणे, लहान पोरं पडणे, हे प्रकार चालू आहे.
हे तुमच्या उमेदवाराच्या माध्यमातून तुमचा उमेदवार जर त्या उ- प्रभागामध्ये विजयी झाला तर तुम्ही ही सर्व कामं लोकांची समस्या मार्गी लावणार का?
शंभर टक्के मी त्याला पहिले प्राधान्य देईन का विकास काम हे कसे करण्यात येतील. आणि राहिला डोलचं,
विकासाचं नेवासा शहरातले सतरा प्रभाग आहेत, म्हणजे त्या विकासात तुम्ही तिथं रोल मॉडेल उभा करणार का? तसं
यस, रोल मॉडेल उभं करणार. आणि जुनी कोर्ट गल्ली प्रभाग क्रमांक दहा हे एकदम एकदम ता म्हणजे स्वच्छ आणि सुंदर बनवणार. तिथं झाडे, मग टेबल बसायला, गार्डन लहानसा लहान मुलांना खेळण्यासाठी, उड्डाणसाठी जागा भरपूर आहे.
लहान लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी जागा.
पण पहिले जे आले त्यांनी काहीच दुर्लक्ष केलं एकदम.
तुमच्या प्रभागातील अनेक लोक असे आहेत की ज्या लोकांना घरकुलाची समस्या आहे, तर नगरपंचायतच्या माध्यमातून घरकुलाचा लाभ आपण मिळवण्यासाठी मिळवण्यासाठी प्रयत्न करणार का?
फक्त ठेव शंभर टक्के मी आतापर्यंत कमीत कमी माझ्या वार्डातले पंधरा ते सोळा घरकुलमध्ये नाव टाकलेलं आहे. सगळे सारे कागदपत्राची पूर्तता करून त्यांचं मी घरकुल त्यांना आणून दिलेलं आहे. राहिला डोलचा प्रश्न, जे माता भगिनी वृद्ध आहे, जे अपंग आहे, अपंगाचं एक नगरपंचायतमध्ये एक निधी असतो, जे निधी असतो त्याच हा पाच टक्के ते मी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि करणार आहे.
पाच टक्के
इथून पुढच्या काळात बी ते करणार आहे. अजून त्याच्यात असं आहे का जे वृद्ध आहे, महिला आहे, त्यांना बी रोजगार कसं भेटण्यात यावा घरी बसल्या, त्याच्यासाठी एक प्रयत्न राहील माझा. का लेडीज जे आहे घरी त्यांना काम नसतो, तर दुपारच्या वेळेस काय करणार, त्यासाठी काहीतरी प्रयत्न माझा असणार, पहिले प्राधान्य राहणार.
म्हणजे त्यासाठी लघु लघु उद्योग निर्माण करणं, त्यांना बचत गटाचं कर्ज मिळवून देऊन बचत गटातून छोटे लघु उद्योग, त्यांना घरगुती उद्योग, गृह उद्योग
हो, जसं बचत गटाचे आता माझी आई स्वतः, हो आई माझी स्वतः उमेदवार करत करत आहे. त्यांचे बचत गट आठ तीन बचत गट त्यांचे गट चालू आहे. त्या माध्यमातून महिलांना त्यांना जे हा प्रयत्न करतात.
सक्षमीकरणासाठी प्रयत्न करतो तुम्ही.
आणि हे दहा पंधरा वर्षापासून हे उपक्रम माझी आई स्वतः हे राबवत आहे बचत गट मार्फत. आता त्यासाठी लागणारी जे जे आहे जे कर्ज प्रकरण असेल ते बचत गटाचं, त्या माध्यमातून महिलांना रोजगार कसं भेटण्यात यावा एकत्र महिला करून, त्याच्यासाठी मी आणि माझी आई हे प्रयत्न करणार आहे शंभर टक्के.
प्रभागात असं वाटतं का तुम्हाला की तुमच्या प्रभागातील लोक तुम्हाला स्वीकारतील?
शंभर टक्के माझ्या प्रभागात लोक मला स्वीकारणार आहेत. मागची निवडणूक मी थोड्या फार मार्कां मताने माझा पराभव झाला होता. यावेळेस जनता सर्व जाती धर्माच्या लोकांनी हे निश्चित केलेलं आहे का सुलेमान भाई यांना यावेळेस विजय करायचा आहे, हे निर्धार केलेला आहे लोकांनी.
म्हणजे तुमच्या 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 आईला विजयी करण्यासाठी सर्व एकजुटीने ते उभा राहणार.
हा हो आईने, हो हो माझी आई.
धन्यवाद.